या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दिवाळीनिमित्त अन्नपूर्णा योजनेतील लाभार्थ्यांना फराळासह ब्लँकेट आणि अभ्यंग स्नान किटचं वाटप करण्यात आलं. दिवाळीचा आनंद सर्व समाज घटकापर्यंत पोहोचावा या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. लोकमंगल फाउंडेशनच्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सध्या 500 पेक्षा अधिक लाभार्थी लाभ घेत आहेत. या सर्व लाभार्थ्यांना लोकमंगल पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन सुगंधी तेल, उटणं, साबण आणि इतर आवश्यक वस्तूंसह अभ्यंग स्नान किट दिलं. त्यानंतर उबदार ब्लँकेटचं वाटप करून दिवाळीचा आनंद द्विगुणित केला. याशिवाय त्यांना फराळाचं साहित्यही वाटप केलं. या उपक्रमादरम्यान लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. त्यांनी लोकमंगल फाउंडेशनचे तसेच आमदार सुभाष देशमुख यांचे मनपूर्वक आभार मानले. समाजातील गरजूपर्यंत सणाचा आनंद पोहोचवण्याचा हा स्तुत्य उपक्रम सर्व स्तरावर कौतुकास्पद ठरला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.